नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. प्रिया ही अतिशय चिंतेमध्ये पडलेली असते आणि ती स्वतःशी बोलते, नागोबा आणि त्या मैफतने मोठा डाव आखलेला आहे. माझे खरे आई-बाबा हे माझ्या डोळ्याच्या समोर माझ्या घरामध्ये आहेत, म्हणजे माझ्या कानामध्ये हा जिवंत बॉम्ब सदैव टिकटिक करत आहे. त्यानंतर आपण पाहतो कल्पना ही घरामध्ये सर्वांसमोर अर्जुन घरी घेऊन आलेला त्या प्रियाच्या खऱ्या आई-बाबाला बोलते, बरे झाले तुम्ही आता दिवाळी दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आलेला आहात. सायलीला देखील तिचे आई-बाबा मिळालेले आहे. आणि त्या त्यावेळी त्या महिलेची नजर ही प्रियावर पडते आणि प्रिया ही आपली नजर लपवण्याचा प्रयत्न करते आणि ती उठून प्रियाकडे जाऊ लागते. तेव्हा प्रिया देखील तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करते. तेव्हा ती महिला प्रियाचा हात पकडते आणि बोलते, पोरी तू कुठे पळून जात आहेस? मला तुला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटत आहे. हा आठवलं, तू आमच्या दुकानावर आली होतीस, उगाच टाइमपास करून गेलीस, तुला तर कपडे शिवायचे देखील नव्हते. आणि तेव्हा प्रिया ही अतिशय घाबरते. तर सायली आणि अर्जुन दोघांनाही मनामध्ये प्रियाविषयी संशय निर्माण होऊ लागतो. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये घरी आलेले दाम्पत्य हे सायलीचे आई-बाबा नसून प्रियाचे आई-बाबा आहेत हे सत्य अर्जुन आणि सायलीच्या समोर येणार का हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. ठरलं तर मग ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.